परंतु गणेश मंडळांच्या कुठेतरी उत्साहावर विरजण पडल्याचं आज दिसून येते. पण त्यांनी पारंपरिक वाद्याची जर मदत घेतली तर कुठलाही उत्साह कमी होणार नाही.
गेली पंधरा वर्ष झालं आम्ही ती मूर्तीची स्थापना करतो. आम्ही त्या मूर्तीची स्थापना करून पितळची मूर्ती आम्ही कुठलंच गैरवर्तन करत नाही. आम्ही.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News. जनतेचा आणि बातमी पाहूया अहमदपूर शहरातील. अहमदपूर शहरामध्ये डीजे बंद असल्यामुळे सर्व गणेश भक्त नाराज होती व एकंदरीत अकरा वाजेपर्यंत एकही गणपती विसर्जनाच्या लाईनला लागले नव्हते. यावेळी प्रशासनाची चांगलीच दमछाक झाली होती. पाहूयात यावेळचे एक सर्व क्षणचित्र.
वेगळं पण जर पाहायचं असेल तर प्रशासनाचा जाहीर निषेध आणि डीजे गणपतीलाच बंद का अशा पद्धतीचा हा फलक जो आहे.
त्यामध्ये बारा महिने डीजे वाजतात, इतर कार्यक्रमात सर्व ठिकाणी डीजे वाजतात, पण फक्त गणपतीलाच डीजे बंद का? आणि जर यांना ध्वनी प्रदूषण होत असेल तर शहरात एवढ्या मस्जिदी आहेत, मस्जिदीवरले पहिले भोंगे काढा, मग गणपतीला या तुम्ही. करायचं. गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
अजूनही काही गणेश भक्त आपल्या प्रशासन हे म्हणजे जाणून बुजून आपल्या सोबत वाईट वागतं ही सर्व गणेश भक्तांची मनातून इच्छा आहे. जाणून एक नंबर जाणून बुजून एक नंबरचा मानाचा गणपती असूनही आज अकरा वाजायले, ही प्रशासनाला विरोध करण्यासाठी अकरा वाजेपर्यंत थांबवलेला आहे.
असे आहेत, आज फक्त लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये डीजे वाजला नाही. आज आमचा गणपती म्हणजे आमचं मानाचं अस्तित्व आहे, गणपती आहे. आज आमच्या गणपतीला आमचा डीजे वाजू दिला नाही. आमचा मान सन्मान म्हणजे आज डीजे वाजू दिल्यामुळे थोडंसं कमी करण्याचं हे काम प्रशासनानं लातूरच्या एस पीनं कदाचित हे केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथल्या डीवायएसपीनं इथल्या डीवायएसपीनं केल्यामुळे आम्हाला आज आम्ही प्रशासनावर जाहीर निषेध करतो, आज आम्ही तीव्र निषेध करतो आणि वरच्या गृहमंत्र्यांना देखील आम्ही विनंती करतोय, लातूरच्या एस पी बदला, लातूरच्या एस पी ला इथं ठेवू नका, कारण तो आमच्या अस्तित्वासोबत छेडछाड करत आहे. आजोबा गणपतीचा.
ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट बंद करून पुन्हा हो, एक मिनिट. आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये राहतो, पण आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहत नाही. पुण्यामध्ये डीजे चालू आहेत, मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे कशामुळे? आम्ही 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 व्याजाने पैसे काढून डीजे व्यवसाय चालू केला, पण या शासनाने आमच्यावर फार मोठा घाला घातलेला आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतोय.
सोबत या ठिकाणी मंचावर सर्व मंडळाचा निरोप देण्यासाठी दरवर्षी प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहतात. आपल्यासोबत उपजिल्हा अधिकारी मॅडम. मॅडम, प्रशासनाच्या वतीने एक ध्वनी प्रदूषण व्हावं किंवा एक कुठेतरी डीजे होऊन बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. एकंदरीत प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी डीजे बंद केलेत, पण मंडळाच्या वतीने सर्व मंडळी नाराज आहेत, युवक नाराज आहेत. तुम्हाला काय काय सांगता यावर?
तर शासनाचा आदेश आहे तर आपल्याला सगळ्यांना पाळावाच लागेल. वृद्धांची वैद्यकीय परिस्थिती बघता डी जे बंद केला हे चांगलंच आहे. आवाजामुळे वातावरणाचंही प्रदूषण थोडंसं कमी होईल, म्हणून खरं तर हा चांगला निर्णय आहे. परंतु गणेश मंडळांच्या कुठेतरी उत्साहावर विरजण पडल्याचं आज दिसून येते. पण त्यांनी पारंपरिक वाद्याची जर मदत घेतली तर कुठलाही उत्साह कमी होणार नाही आणि शांततेत आपल्याला सगळ्यांना सण समारंभाचा आनंद घेता येईल असं वाटतंय. आमचं प्रशासनाकडून एवढंच आवाहन आहे की आपण पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने आपले सणवार साजरे करावेत आणि आनंद घ्यावा.
एकंदरीत मॅम, गणपती मंडळाच्या वतीने एक आठ दहा दिवस अगोदरच त्यांनी एक महिना अगोदरच सर्व जे काही डीजे धारक असतील त्यांना एक ॲडव्हान्स देऊन एक मोठी रक्कम दिलेली होती, त्यामुळे ते मंडळ नाराज आहेत. हे जर अगोदरच एक दोन महिन्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने झाले असते कारवाई तर हे आजचा हा अनुभव राहिला नसता. आणि एकंदरीत अहमदपूर शहर सोडून दुसरीकडे दहा वाजेपर्यंत डीजे वाजले, पण अहमदपूर शहरातच का नाही असा त्यांचा सवाल आहे.
नाही, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यात डी जे चाललेले नाहीत, त्याच्यामुळे फक्त
लातूर जिल्हा वगळता दुसरीकडे चालले, त्यामुळेच ते नाराज होते. यावर तुम्हाला काही सांगता येईल का?
आता हा वरिष्ठांचा निर्णय आहे, ह्याच्यावर मी काय सांगू शकत नाही.
लातूर जिल्हा सोडला इतर इतरत्र डीजे वाजले, पण लातूर जिल्हा आणि अहमदपूर शहरामध्ये डीजे वगैरे जिल्ह्यामध्ये वाजले नाही, त्यामुळे मंडळाचे सर्व अध्यक्ष व गणेश भक्त मोठ्या संख्येने नाराज आहेत. प्रथमतः युवक मोठ्या संख्येने नाराज आहे. सर्व गणेश मंडळ नाराज असताना त्यांनी गणपती सणामध्ये किंवा हिंदू सणामध्येच डीजे बंद का, प्रशासनाचा जाहीर जाहीर निषेध असं या ठिकाणी बॅनर लावण्यात येत आहे.
डीजे चालू आहेत, भोंगे चालू आहेत, फक्त हिंदू धर्मात गणेश उत्सवालाच बंदी का? या शासनाला माझा सवाल आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आहे, देवेंद्र फडणवीसला मी सांगतो कडकडून, शासनानं गणेश उत्सवालाच का दिलं डीजे बंदी? ही माझ्या शासनाला निवेदन आहे.
नेमकं या ठिकाणी सर्वच मंडळाचे जे काही गणेश भक्त आहेत मोठ्या संख्येने नाराज आहेत.
नांदेड जिल्ह्यामध्ये डीजे चालू आहे, इथंच का बंदी लातूर जिल्ह्यात?
सर्वत्र डीजे असताना अहमदपूर शहरातच का का असा त्यांचा सवाल आहे.
या ठिकाणी सर्वच मंडळाच्या वतीने डी जे बंद असल्यामुळे प्रशासनाला विरोध केला जातोय. नेमकं हिंदू सणामध्येच डी जे बंद का असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण पाहतात प्रशासनाचा जाहीर डी जे गणपतीलाच बंद का हा थेट सवाल यातील युवकांचा आहे. नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News आवाज जनतेचा. आणि अहमदपूर शहरामध्ये मानाचा पंजोबा गणपती लोकमान्य गणेश मंडळाच्या वतीने या ठिकाणी जरांगे पाटील यांची या ठिकाणी देखावा साकारला. आपण प्रत्यक्ष प्रतिरूप जे जरांगे पाटील आहेत त्यांच्याशी भेटूया. अहमदपूर तालुक्यातील धानोरा तीर्थ येथील ते हे युवक आहेत आणि त्यांना तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला ह्या मंडळाने ही जी भूमिका साकारण्यासाठी दिली, तुम्हाला काय वाटतंय?
मला फार छान वाटते, पण जे काही आहे ते पाटला सगळ्या मराठा समाजाचं श्रेय आहे. सगळ्याचा सहकार्यामुळे हे सर्व काही घडलेलं आहे आणि आतापर्यंतची जी मागणी होती ती आज पूर्ण झालेली आहे. त्या निमित्तानं मला हे भूमिका साकारायला मिळालेली आहे.
सर, माझी प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला एक विनंती अशी आहे, पोलीस पोलीस प्रशासन शंभर टक्के काम करत आहे. पोलीस प्रशासनाच्या कामाबद्दल आम्हाला संदिग्ध नाहीये, पण मला काय म्हणायचे, पोलीस प्रशासन आणि प्रशासन या दोघाच्या सहमतीनं ही सगळे गणेश मंडळ पुढे यायला पाहिजेत. बारा वाजेचा जर टाइम दिला असेल तर आम्हाला बारा वाजता प्रशासनाला आमचं स्वागत करायला पाहिजे. गेली पंधरा वर्ष झालं आम्ही ती मूर्तीची स्थापना करतो. आम्ही त्या मूर्तीची स्थापना करून पितळची मूर्ती आम्ही कुठलंच गैरवर्तन करत नाही. आम्ही सगळेजण मिळून आपण जर वर्तन करत असत चांगलं आणि त्या मूर्तीची प्राण तर प्रतिष्ठापना करून गणेश गणेशाची त्याच्यात प्रत्यक्ष प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. आम्ही पंधरा पंधरा वर्ष त्या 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 मूर्तीला जपलेलं आहे. आमचा अशी विनंती आहे की प्रशासनाचं काम होतं की त्यांनी सगळ्याला सारून आम्हाला घ्यायला पाहिजे होतं. दरवर्षी गेली सात वर्ष झालं बघतोय आम्ही, आम्हाला कधीच सत्कार नाही, सन्मान नाही, काहीच नाही. ह्याच्यानंतर जर विचार जर केला आम्ही, आम्हाला सन्मान आणि साथ जर मिळत नसेल, गेल्या वेळेस शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं की एक नंबरच्या बैठकीनं एक नंबरच्या गणपतीनं पुढे यायला पाहिजे आणि शंभर स- पुढच्या संपन्न कंपनी संपवल्या पाहिजेत. आम्ही पुढे काढू शकतो. असं जर आम्हाला सन्मान मिळत नसेल तर काय अर्थ आहे या गणपतीचा?
जे एकंदरीत या ठिकाणी त्यांचा मान सन्मान मिळत नसल्यामुळे यांची संताप व्यक्त होतोय.
हा, मान सन्मान, संस्कार आणि संस्कृती जपली पाहिजे, आमची एवढीच विनंती आहे.
त्यांना जर जर दरवर्षीप्रमाणे जर भेटला नाही तर आपण नंबर तोडू असं त्यांचं म्हणणं आहे. पाच मिळत नसेल तर आम्ही त्यांचा हा नंबर तोडू असं त्यांचं म्हणणं आहे. थेट तर
नंबर तोडू म्हणून विनंती नाही आमची, मागणी नाही आम्हाला. तुम्हाला आमचा मान देणं येत नव्हत असेल. हे बघा, सगळ्या हिंदू धर्मामध्ये गणपती सगळ्याला सारखा आहे.
हे विघ्नहर्ता आहे. तुम्हाला सन्मान द्यायचा आहे, सगळ्याला सन्मान सारखा द्या. आम्ही आठ नंबरला असू, सात नंबरला असू, सहा नंबरला असेल, आम्हालाही आमचा डी जे वाचून आम्हाला प्रशासनाकडनं आम्हाला त्याचा मान सन्मान मिळावा, आमच्या गणपती गणपतीचा आमचा सन्मान व्हावा, ही अशी आमची विनंती आहे. दुसरं काय आमची विनंती आहे सांगा ना आम्हाला. आम्हाला असं म्हणणं आहे की आमच्या गणपतीचा मान सन्मान व्हावं, आमचा बँड तिथंपर्यंत आम्ही बँड डी जेला आम्ही मान्य केलं, डी जे बंद आहे आम्ही मान्य केलं. पोलीस प्रशासनाचा आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी डी जे बंद केला. आम्ही त्यांच्या शंभर टक्के आम्ही कितीही जर साखर वाटली तर पोलीस प्रशासनाचा आम्ही पार न फेटू शकत नाही, पण आमचा मान आम्ही त्यांनी ह्या मानचा हिरावून घेऊ नये. आम्हाला जे मान आहे, आमचा जे बारीत आहे ते आम्हाला मान द्यावं. पोलीस प्रशासनाचं कर्तव्य होतं, प्रशासनाचं कर्तव्य सगळे संपावं आणि जागृती गणेश मंडळ तिने तिथं यावं, तिने बँड दाखवा, प्रशासनाकडनं स्वागत व्हावं, एवढीच आमची विनंती आहे. आवाज आजपर्यंत मागल्या सगळे व्हिडिओ काढून बघा, जागृती गणेश मंडळाला कधीच मान सन्मान मिळालेला नाही. का आम्ही सहन करतो म्हणून आमच्यावरच, हा दरवर्षीच आमच्यावरच आम्ही आता सहन करणार नाही, कारण की आम्हाला डीजेची बंदी आम्हाला मान्य आहे, पण आता नाही.
म्हणजे जर याच वर्षी नाही तर दरवर्षीप्रमाणे हे या प्रकारे प्रशासनाच्या वतीने त्यांच्या प्रशासनाच्या वतीने त्यांचे
काही वर्षी ते स्टेजवरचे उठून जातात, आमचं स्वागत सुद्धा करणार
दरवर्षी त्यांच्यासोबत हा प्रकार होत असल्याने मंडळ संतप्त झाला आहे.
नागेश,
एकंदरीत पुढच्या वेळेस तरी प्रशासनानं दखल घेऊन त्यांचं स्वागत करावं आणि त्यांचा जो काही नंबर असेल त्याप्रमाणे सर्व त्यांना द्यावा असं मान्य आहे.
आमचं स्वागत सुद्धा केलं नाही त्यांनी. लायसन्स आहे, सगळं आहे.
पाहत राहा Marathwada Live News, Nagesh Lanje, Ahmedpur.
जागृती गणेश मंडळाचा
चलो.